समरजित घाटगे यांच्याकडून सध्या पक्षांतरासाठी चाचपणी सुरू आहे का अशा चर्चा सुरू झाल्यात, कारण समरजित घाटगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची सुद्धा त्यांनी भेट घेतल्याची माहिती आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना देखील घाटगे भेटलेत असं कळतंय. समरजित घाटगेंकडून मुंबईमध्ये गाठीभेटींचा हा सिलसिला आता सुरू झालाय. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सुशांत, समरजित घाटगेंकडून ह्या ज्या भेटीगाठी सुरू आहेत त्या खरंच पक्षांतरासाठी आहेत का, तशा चर्चा सध्या रंगल्यात?
रिद्धी, अगदी बरोबर आहे. आपण जर बघितलं असेल तर समरजित घाटगे यांनी निवडणुकीच्या तोंडावर खरं तर होती आणि आता पक्षात येत आहेत का भाजपमध्ये याची चर्चा लागली. त्याचं प्रमुख कारण म्हणजे आपण बघितलं असेल तर त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची, नंतर त्यांनी महसूल मंत्री बावनकुळे यांची देखील भेट घेतली. ही नेमकी भेट कशासाठी हे अद्याप कळू शकत. पुन्हा एकदा पक्षांतराच्या चर्चा आहे. मागील काही दिवसांपासून येणाऱ्यांची संख्या अधिक वाढलेली आहे. आपण पाहिलं असेल तर काँग्रेसचे काही नेते भाजपमध्ये आले, त्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे काही नेते भाजपमध्ये आले, उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील काही नेते भाजपमध्ये आले. त्यामुळे समरजित घाटगे पुन्हा एकदा भाजपमध्ये येत आहेत का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी धन्यवाद सगळ्या माहितीसाठी सुशांत.